नमस्कार, मी शुभांगी पंडित. SWATEJ NEWS MARATHIच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. तर पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
महाविकास आघाडीचे उमेदवार वसंतराव चव्हाण हे निवडून आल्यानंतर शिवसेना ठाकरे गटाच्या वतीने घोषणाबाजी करत जल्लोष साजरा करण्यात आला आहे. यावेळी असंख्य शिवसैनिक व पदाधिकारी उपस्थित होते. हे विजय सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा असून प्रस्थापिता विरुद्ध सर्वसामान्यांचा विजय आहे. या ठिकाणची सातबारा ही कुठल्याही मर्तपगार व्यक्तीची नसून Nanded जिल्ह्यातील सर्वसामान्य मतदार राजाची सातबारा आहे. त्यामुळे कोणीही असा गैरसमज करून घेऊ नये, अशी देखील टीका शिवसेनेच्या वतीने खासदार अशोकराव चव्हाण यांच्यावरती करण्यात आली आहे.
काही नाही, आज महाराष्ट्रामध्ये Nandedचा विजय हा म्हणजे देशातल्या इतिहासात एक दखल घेण्यासारखा विजय झालेला आहे. Nandedमध्ये भारतीय जनता पार्टीने ज्या पद्धतीनं तोडफोड करून आमदार, खासदार, माजी मुख्यमंत्री पळवले आणि त्यानंतर सगळी धुरा ही सर्वसामान्य कार्यकर्त्यांवर आली होती. त्या निवडणुकीमध्ये शिवसेनेच्या वतीने आमच्या उत्तर, दक्षिण, सिडको, हडको सर्व भागातील शिवसैनिक यांनी सर्वांनी हिरिरीने भाग घेतला. सर्व शिवसैनिक ह्या गद्दारीला कंटाळले होते, चीड होती कार्यकर्त्यांच्या मनामध्ये आणि ती चीड करण्याची हीच योग्य वेळ होती. मतपेटीतून आपली चीड व्यक्त करायची होती, त्यामध्ये आम्ही यशस्वी झालो. हा विजय सर्वसामान्य कार्यकर्त्यांचा आहे, हा स विजय Nandedच्या जनतेचा आहे, हा विजय आदरणीय वसंतराव साहेबांचा आहे आणि यामध्ये सर्वात मोठा विजय हा महाविकास आघाडीचा झालेला आहे. त्यामुळं गद्दारी, धोकेबाजी, खोके, सरकार पलटी मारणे याचा हिशोब या Nandedच्या जनतेने केलेला आहे. आणि Nandedच्या जनतेच्या सातबाऱ्याचा विषय हा प्रत्येक मोठमोठ्या नेत्यांनी भाषणात केला की आमची सातबारा, त्यांची सातबारा, तर ही सातबारा कोणाच्या बापाची नाही, Nandedची सातबारा ही Nandedच्या जनतेची आहे, हे Nandedच्या जनतेने दाखवून दिले. आणि Nandedच्या जनतेचा कोणी मालक नाही, तर Nandedच्या जनतेने प्रत्येक वेळेस सेवक निवडला आहे. आणि जर कोणाला मालक होण्याची इच्छा होती आणि त्यांना वाटू लागलं होतं की पाच वर्षात आम्ही Nandedचे मालक झालो, तर त्या Nandedच्या जनतेने आमचा मालक कोणी नाही, आम्ही आमचे मालक आहोत, आम्ही आमच्या मताचे राजे आहोत हे दाखवून दिलं. आणि आज हा आनंद उत्सव सर्वांचाच आहे. आपण एकट्याने कोणी क्रेडिट घेण्याचं याच्यात काही श्रेय असं नाही आहे. त्यामुळं प्रत्येक गरिबातला गरीब कार्यकर्ता हा विजय बूथ प्रमुखांचा आहे, हा विजय बूथवर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आहे, हा विजय रस्त्यावर काम करणाऱ्या कार्यकर्त्यांचा आहे. या विजयाचे शिलेदार हे सर्व महाविकास आघाडीच्या घटक पक्षातील शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, आम आदमी पार्टी, समाजवादी पार्टी, जेवढे काही मित्र घटक पक्षांच्या कार्यकर्त्यांनी काम केलं, हा विजय सर्वांना समर्पित आहे.